मित्र हो, आज आपण बोलणार आहोत Apmanacha Badla या विषयावर. चाणक्यासारख्या महान नीतिकारांनी अपमान सहन केल्यावर काय करावे, कसा बदला घ्यावा आणि कोणती पद्धत सर्वश्रेष्ठ आहे हे अत्यंत सुंदर पद्धतीने सांगितलं आहे. आजची ही कथा आणि शिकवण तुमचं मन बदलून टाकेल. एकदा तक्षशिलाच्या गुरुकुलात चाणक्य नावाचा दुर्बल, कृश पण विलक्षण बुद्धिमान विद्यार्थी शिकत होता. तो गरीब होता, साधा होता, पण ज्ञानाने परिपूर्ण. एके दिवशी राजदरबारात मोठा यज्ञ होता. सर्व विद्वानांना बोलवण्यात आले. चाणक्यही गेला, पण त्याच्या गरीब वेशावरून, विस्कटलेल्या केसावरून एका दरबारातील सेवकाने त्याची चेष्टा केली. तो म्हणाला, अरे तुझ्यासारख्या माणसाला कोण आमंत्रण देतं? आधी दाढी कर, कपडे बदल, मग विद्वान व्हा. सगळ्यांसमोर चाणक्याचा अपमान झाला. सगळ्यांना हसू फुटलं, परंतु चाणक्य शांतपणे उभे राहिले आणि डोळ्यात मात्र एका महान विचाराची चिनगारी पेटली होती. चाणक्याने त्या क्षणापासून एक निर्णय घेतला, पण तो निर्णय कोणत्याही सामान्य माणसासारखा नव्हता. चाणक्याच्या मते बदला घेण्यासाठी 3 टप्पे असतात. पहिला टप्पा, शांत रहा. अपमानानंतर ताबडतोब प्रतिक्रिया दिली तर आपण कमजोर दिसतो. शांत राहणं म्हणजे हार नाही, ते रणांगणाची तयारी असते. टप्पा 2, स्वतःला सक्षम करा. बदला घ्यायचा असेल तर स्वतः इतके मजबूत बना की जग तुम्हाला वाकून बघेल. चाणक्याने ठरवलं, मी असा सामर्थ्यवान होणार की जे माझ्यावर हसले तेच माझ्या शब्दावर राज्य चालवतील. ते ज्ञानात महान झाले, रणनीतीत, तत्त्वज्ञानात, राजकारणात, युद्धनीतीत सर्वश्रेष्ठ झाले. टप्पा 3, योग्य वेळ येऊ द्या. चाणक्य म्हणाले, कधीही बदला घाईत घेऊ नका. प्रतिस्पर्ध्याची चूक, वेळ आणि कमकुवत क्षण बघा आणि एकदाच असा वार करा की पुन्हा कोणी तुमच्याकडे बोट उचलू शकणार नाही. हीच खरी चाणक्यनीती. काळ गेला, चाणक्य आता विद्वान, महान रणनीतिकार झाले. त्यांनी चंद्रगुप्ताला प्रशिक्षित केले आणि मग नंद सत्तेला पराभूत करून नवीन साम्राज्य उभं केलं. राज्याभिषेकाच्या दिवशी तेच दरबार होते, तेच स्तंभ, तेच सिंहासन आणि तीच जागा जिथे चाणक्याचा अपमान झाला होता. तोच सेवक पुन्हा उपस्थित होता, पण आता तो चाणक्यासमोर नतमस्तक उभा होता. चाणक्याने त्याला म्हटलं, मी बदला घेतला नाही, मी फक्त स्वतःला इतकं उंच केलं की तुझ्या अपमानाची किंमत तूच स्वतः भरलीस. तो सेवक लज्जित झाला, डोळे खाली पडले. Apmanacha Badla घेण्यासाठी चाणक्याने तलवार नाही तर ज्ञानाचा मार्ग निवडला आणि तोच सर्वश्रेष्ठ ठरला. आज आपणही अशीच परिस्थिती अनुभवतो. कोणी अपमान करतो, चेष्टा करतो, टोमणे मारतो आणि लगेच उत्तर द्यावं, भांडावं, संघर्ष करावा अशी इच्छा होते. पण चाणक्य म्हणाले, शहाणा माणूस अपमान सहन करतो, पण विसरत नाही आणि एक दिवस आपल्या यशाने एवढा मोठा वार करतो की संपूर्ण जग त्याच्या शक्तीपुढे नतमस्तक होतं. म्हणून अपमान झाल्यावर प्रतिक्रिया देऊ नका. लोकांना तुमचा राग बघायची मजा येते, त्यांना आनंद देऊ नका. स्वतःला एवढं मजबूत बनवा की अपमान करणाराच लहान वाटू लागेल. तुमचं यश हेच सर्वात प्रभावी उत्तर असतं. योग्य वेळ येईपर्यंत वाट पहा. संधी आल्यावर एकदाच ठोस कृती करा. बदला म्हणजे सूड नाही, तो म्हणजे स्वतःची उन्नती, स्वतःला सिद्ध करणं. मंडळी, चाणक्य नीती सांगते की सर्वात मोठा बदला म्हणजे यश. आज तुम्हाला कुणी कमी लेखलं असेल, अपमान केला असेल तर रडू नका, खचू नका. एकच गोष्ट मनात ठेवा, उठा, मेहनत करा, स्वतःला सिद्ध करा. जग तुमच्या यशासमोर नतमस्तक होईल. जर ही कथा आणि शिकवण आवडली असेल तर लाईक, शेअर आणि अशा अजून प्रेरणादायी गोष्टींसाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.